Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुल जगताप हे आमच्या सोबत राहिल्यानं त्यांना आणि त्यांच्या कारखान्याला अनेक अडचणी आणल्या गेल्या. मात्र आमच्या संकटकाळी राहुल जगताप यांनी आमची साथ सोडली नाही. त्यामुळे आता आम्ही त्यांची साथ सोडणार नाही. आता तर शरद पवार यांच्या मध्यस्थीनं कुकडी कारखान्याची असणारी अडचण दूर झाली आहे. त्यामुळे राहुल जगताप यांना यापुढे कसलीही अडचण राहिली नसल्याचं सांगत श्रीगोंदेकरांच्या मनामध्ये असलेला उमेदवार हा आमच्या मनात देखील आहे. ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसची आहे, त्यामुळे या जागेवरती आमचाच अधिकार आहे, असं जयंत पाटील यांनी म्हटलंय. शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं आयोजित शिवस्वराज्य यात्रा श्रीगोंद्यामध्ये आली असता यावेळी पक्षाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे, युवक प्रदेश अध्यक्ष मेहबूब शेख तसेच विद्यार्थी संघटनेचे प्रदेश अध्यक्ष सुनील गव्हाणे, जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके, अतुल लोखंडे, दीपक पाटील भोसले, हरिदास शिर्के, केशव मगर, जिजबापू शिंदे आदी या ठिकाणी उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष बाबासाहेब भोस हे होते. यावेळी जयंत पाटील यांनी महायुती सरकारनं सुरू केलेल्या योजनावरती टीका करत त्यांचा चांगलाच खरपूस समाचार घेतलाय.
राहुल जगतापांना सत्तेच्या जवळ जाऊन तात्पुरते पैसे मिळाल्याचा आनंद मिळाला असता. श्रीगोंद्याच्या जनतेचा लॉंग टर्म हिताचा विचार करून राहुल दादांनी तिकडं न जाण्याचं धोरण स्वीकारलं. तात्पुरती त्यांना त्रास झाला, कारखान्याचे पैसे नाही मिळाले, ठीक आहे. पवार साहेबांनी राहुल जगतापांना त्यांच्या कारखान्यासाठी मदत केलेली त्यांनी जाहीर केली. 2, 4, 5 तारखेपर्यंत कुणाची देणी राहणार नाहीत ते त्यांनी आता जाहीर केलेलं आहे. राहुल जगतापांना सत्तेच्या जवळ जाऊन तात्पुरते पैसे मिळाल्याचा आनंद मिळाला असता. श्रीगोंद्याच्या जनतेचा लॉंग टर्म हिताचा विचार करून राहुल दादांनी तिकडं न जाण्याचं धोरण स्वीकारलं. तात्पुरती त्यांना त्रास झाला, कारखान्याचे पैसे नाही मिळाले, ठीक आहे. पवार साहेबांनी राहुल जगतापांना त्यांच्या कारखान्यासाठी मदत केलेली त्यांनी जाहीर केली.
2, 4, 5 तारखेपर्यंत कुणाची देणी राहणार नाहीत ते त्यांनी आता जाहीर केलेलं आहे. त्यामुळे आता काही निगेटिव्ह पॉइंट राहुल बद्दल राहिलेला नाही. मला माहिती आहे की राहुल दादा किती काळजीनं मगाशी सांगत होते की आता तुम्ही सगळ्यांना घ्यायला लागलाय, निष्ठावंतांच्यावर अन्याय करू नका. संकटकाळी जे आमच्या बरोबर राहिले त्यांना राहुल दादा आम्ही अजिबात सोडणार नाही, तुम्ही काय काळजी करू नका. मी त्यांना विनोदाने सांगतो की सगळे नेते होते त्यावेळी माझ्या पक्षाचे 4च खासदार होते. हे सगळे गेल्यानंतर माझ्या पक्षाचे 8 खासदार झाले. 22 उभे केले त्यावेळी 4 निवडून आले, 10 उभे केले तर आता यंदा 8 निवडून आले. म्हणजे पूर्वी आमच्या पक्षात काहीतरी घोटाळा होता, आमच्यात दोष होते. मी भारतीय जनता पक्ष, अमित शहा आणि नरेंद्र मोदींचे आभार मानतो की आमच्यातले सगळे दोष त्यांनी काढून त्यांच्याकडे घेऊन गेले. 3 पक्षाचं त्यांचं सरकार आहे. लोकसभेच्या आधी काय तोऱ्यात होते, गडी ऐकायलाच तयार नाही. पण लोकसभेची निवडणूक झाली आणि यांचे धाबे दणाणले, घाबरले आणि त्यांनी तिजोरीचं दार काढून बाजूला ठेवलं. सगळ्या महाराष्ट्राची तिजोरी मोकळी करायचं काम सध्या चाललंय. म्हणजे आपल्याला जायचंच आहे घरी तर पाक राज्याची वाट लावून जाऊया, अशी मानसिकता या सरकारमध्ये बसलेल्या लोकांची आहे. आता भाषण करतात, सांगतात की आम्हाला मतदान करा नाहीतर या सगळ्या योजना बंद होतील. आमच्या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणी लोकसभेच्या आधी नव्हत्या लाडक्या, त्यांना तुम्ही देताय, मान्य आहे. आमचं मत आहे की आमचं सरकार ज्यावेळी येईल त्यावेळी आमच्या लाडक्या बहिणींना हे काहीच नाही, आम्ही ह्याच्यापेक्षा उत्तम व्यवस्था म्हणजे आमच्या लाडक्या बहिणींची करून दाखवू, काही चिंता करायची गरज नाही. पण आमच्या या लाडक्या बहिणी सुरक्षित आहेत का? दर 8, 10, 15 दिवसाने कुठंतरी महाराष्ट्रात बलात्कार होतोय, शाळेत जाणाऱ्या लहान मुलींच्यावर अत्याचार केले जातात. महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था नावाची चीज राहिलेली नाही. राज्य चालवायचं असेल तर ते सक्षमपणाने चालवलं पाहिजे. हे आता जाईल त्याला, हो तुला हे दिलं, तुला चंद्र मागितला तर चंद्रही देतील. तुम्ही जरा दम दाखवला आणि म्हटलं की जरा कपडे काढून द्या, मला पाहिजेत कपडे, ते कपडे काढतील पण खुर्ची सोडणार नाही. सगळे जे चाललंय महाराष्ट्रामध्ये, वेगवेगळे रंग परिधान करून महाराष्ट्रभर हे लोक फिरतायत, ते आपली लाडकी खुर्ची वाचवण्यासाठी.
आणि म्हणून महाराष्ट्रात मित्रांनो परिवर्तन अटळ आहे. आपलं महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. आता महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या चर्चा चालू आहेत. कोणी इथं येऊन काही जागा जाहीर केलेल्या.
वेगवेगळ्या अडीअडचणीतून प्रवास करत असताना खूप सगळ्या अडीअडचणीतून त्या ठिकाणी सामोरं जावं लागलं. साहेब, मी ज्या कुकडी सहकारी साखर कारखान्याचं चेअरमन म्हणून काम करतो साहेब, त्या ठिकाणी मला NCDCचे पैसे मिळत असताना सुद्धा जाणीवपूर्वक त्या ठिकाणी आम्हाला आदरणीय पवार साहेबांच्या बरोबर आहे म्हणून त्या ठिकाणी बाजूला ठेवण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून उद्याच्या काळात सरकार आल्यावर आपण त्या ठिकाणी मदत करणार आहोत. पण आज मी आपल्याला या इथं उपस्थित असणाऱ्या आमच्या सर्व बांधवांना या ठिकाणी सांगू इच्छितो की आपल्या पाठीशी शरदचंद्रजी पवार साहेब खंबीर उभे आहेत. तुम्हाला सांगतो, अगदी 2 दिवसापूर्वी आदरणीय फाळके तात्या आणि मला साहेबांनी त्या ठिकाणी बोलून घेतलं होतं आणि साहेब आमचं जी काय अडचण होती ती आदरणीय पवार साहेबांनी त्या ठिकाणी सोडली आणि जो काही अडचण इथं आपल्याला त्या ठिकाणी घालण्याचं काम केलं होतं ती अडचण आदरणीय साहेबांनी पवार साहेबांनी आपली सोडलेली आहे. येणाऱ्या अगदी 5 तारखेच्या आत कुणाचं कसलंही देणं त्या ठिकाणी कुकडी कारखान्याचं राहणार नाही, हे सुद्धा या निमित्ताने सांगतो. आमच्यावर कसला जरी प्रसंग आला, आमच्यावर बुलडोजर जरी फिरवला तरी आम्ही मागं हटणाऱ्यातली नाही. पण आमच्या अंगामध्ये आदरणीय तात्यांचं, आदरणीय बापूंच्या विचाराचं, संस्काराचं रक्त आमच्या अंगात भिनतंय. आम्ही वेळेप्रसंगी किती जरी मोडायचा प्रयत्न केला तरी मोडून निघणाऱ्यातले नाही, कारण ही सर्वसामान्य जनता माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या पाठीशी खंबीर उभी. साहेब, तुम्हाला मी आजच सांगतो की विधानसभेमध्ये 50,000 मताचा लीड हा श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघ त्या ठिकाणी देईल, त्याच्यापेक्षा वेगळं मी त्या ठिकाणी सांगणार नाही.
अभिमान आहे राहुल दादा या पठ्ठ्याचा. या पठ्ठ्यानं मान झुकवली नाही, या पठ्ठ्यानं मान झुकवली नाही. पण ज्यांनी NCDCचं 120 कोटीचं कर्ज मंजूर होत असताना ज्यांनी फाईल अडवली त्यांनी माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्याला याचं उत्तर दिलं पाहिजे की त्या 120 कोटीची फाईल अडवताना तुम्हाला फक्त कुकडी सहकारी साखर कारखान्याचं राजकारण दिसलं, तुम्हाला फक्त एवढंच दिसलं की जर ही फाईल अडकली तर हा पठ्ठ्या घायकुतीला येईल, तर हा पठ्ठ्या गुडघे टेकेल, तर हा पठ्ठ्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची साथ सोडेल. पण तुम्हाला हे दिसलं नाही की जर उद्या संस्था मोडीत निघाली तर ऊस घालणाऱ्या शेतकऱ्याचं घरदार उद्ध्वस्त होईल, हे तुम्हाला राजकारणात दिसलं नाही, याचं फार मोठं दुर्दैव आहे. आणि म्हणून सांगतो भावांनो, या गोष्टीचा विसर पडू देऊ नका. निवडणुका येतील, निवडणुका जातील, उमेदवार दिसतील, उमेदवार उभे राहतील, उमेदवार पडतील, पण जर कोणी शेतकऱ्यांच्या मुळावर राजकारणापायी उठत असेल तर त्याला मुळासकट उखडून फेकल्याशिवाय आपण शेतकऱ्यांची अवलाद नाही, एवढी गोष्ट लक्षात ठेवा.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.